नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲलोरन organic farmer development officer Vaibhav Surve. तर आज आपण ॲलोरन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरले एका ऊसा प्लॉटमध्ये आलेलो आहे, जिथं ॲलोरन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरून हा ऊसाचा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर आपण प्रथमतः शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण भीमराव चव्हाण, गाव आकुंबे, जिल्हा तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, तुम्ही हे ॲलोरन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरली, हे वापरण्याच्या आधी तुमचा ऊसाचा प्लॉट किती दिवसाचा होता?
4 महिने 2 दिवसाचा प्लॉट होता.
बरं.
आणि ऊसाचा प्लॉट एकदम जळल्याने.
म्हणजे फुटवा फक्त 4 महिन्यामध्ये कांडी तयार होते का?
काहीच नव्हता. कांडी तयार नव्हती, काही सुद्धा नव्हती.
बरं, म्हणजे प्लॉटची कंडिशन नक्की बेकार होती, म्हणजे काढून टाकण्याच्या मनस्थितीत होते.
काढून टाकलं.
तर ते आधीच तुमचं फुटवं म्हणजे जळलेला ऊस दाखवू शकता का 4 महिने 2 दिवसाचा? तर तुम्ही शेतकरी बांधवांना बघू शकता, ही कंडिशन जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्याच्या आधीची होती. म्हणजे असा पूर्ण प्लॉट हा जळून गेलेला होता, म्हणजे काहीच प्लॉटमध्ये ग्रोथ नव्हती. 4 महिने 2 दिवसामध्ये एकही कांडी तयार नव्हती ह्या प्लॉटची. तर ॲलोरन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी किती आळवण्या झाल्या?
दोन आळवण्या झाल्या.
2 आळवण्या आणि 2 फवारण्या. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल झाला?
बदल दिसतोय की बदल, कांडी वाढली, ऊसाची ग्रोथ झाली.
बरं.
ऊसाचं फुटवं फुटलं.
फुटवं फुटलं. तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, तर ऊसाची कांडीची साईज आणि लांबी, आणि तुम्ही कांड्या मोपून दाखवू शकता?
दाखवू शकतो ना. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13.
13 आणि 14वी प्रोसेसमध्ये आहे.
हां.
म्हणजे साधारणतः ॲलोरन ऑर्गॅनिक हे जर्मन टेक्नॉलॉजी वापरून साधारणतः 2 आळवणे 2 फवारण्या झाल्यात.
फवारण्या.
म्हणजे आता मला वाटतं 5 महिने पूर्ण झालेले ते वापरून, आणि आधीचे 4 महिने गेले वाया गेलेले होते.
पूर्ण झाले. वाया गेले.
तर 5 महिन्यामध्ये एवढा असा डेव्हलप झालेला आहे. तर तुम्ही हे ॲलोरन जर्मन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
तुम्ही महाराष्ट्रात इतर ऊस उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
100% त्यांना सांगेन की ॲलोरिक ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी ही शेतकऱ्याच्या हितासाठी आहे.
बरं.
त्यामुळे 100% वापर करा.
बरं, तुमचा आता हे दुसरा अजून ऊसाचा प्लॉट आहे.
हां.
तुम्ही बोलत बोलत म्हणला की ह्याला रिझल्ट आल्यामुळं त्या बी ऊसाच्या प्लॉटची ऑर्डर करायची आहे.
करायची.
त्याची बी तुम्ही ऑर्डर टाकणार आहात.
हां.
कारण काय त्याला ऑर्डर टाकण्याचं?
ते पण ऊस तसा ह्याच्यासारखाच व्हायला लागला ना.
बरं.
जळून चालल्यासारखा, फुटवा फुटत नाही ते.
बरं.
आता किती दिवस झाला तरी ती तसाच आहे ऊस अजून.
बरं, तुम्ही रान कसं आहे याचं?
रान खडकाळ रान आहे.
सगळं खडकाळ रान आहे.
A to Z खडकाळ.
तर तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांना, हे पूर्ण रान असं खडकाळ आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा इतका जबरदस्त ऊसाचा प्लॉट असा ग्रोथ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
पूर्ण असा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तुम्ही ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात?
हो, 100% समाधान.
तुम्ही आमच्या कंपनीसाठी एक 2 मिनिटाचा वेळ दिला, त्यासाठी धन्यवाद.